सगळ्यांना शुभ दुपार. तर आम्ही आलो रानात गवार लावण्यासाठी. गवार आता हे झाली आहे, खुरपून झाली आहे. आता म्हटलं लावून काढावी, बघूया एकदा. आता एकदा लावायची गवार, परत नाही लावायची, कंटाळा आला ह्या गवारीचं. हे बी आहेत बघा गवारीची, गावरान गवार आहे जी तुम्हाला माहितीच असेल. तिची भाजी खूप चवीला छान लागते. आत्याला मी सुरुवात केली आहे, मी यूजपर्यंत आत्या केवढ्या लांब गेल्यात बघा. आत्यानी जी ज्वारी आणली होती, एक ठिकाण ज्वारी होती, ती स्वच्छ उफणली, पाखडली आणि ड्रममध्ये भरून ठेवली. तूरडाळ पण भरली ना आत्या तुम्ही? तूरडाळ पण काय केलं, हे करून ठेवली, डब्यामध्ये भरून ठेवलेली आहे. जी आमची गेल्या वर्षीची तूरडाळ आहे ती पण आज थोडी आत्यानी वेळ होता, कारण खुरपण आमचं कालच झालं आहे, वेळ होता तर आत्यानी काय केलं, ती पण ह्याच्यामध्ये ड्रममध्ये छान वाळवून पाकडून भरून ठेवलेली आहे. तर म्हटलं चला आता लावून घेऊयात ही गवार, म्हणजे पुढची कामं उरकता येतात. एकदा आता लावायची, परत नाही आता लावायची, कंटाळा आला आहे गवारीचा. मग जी काय हे बघा इकडे जी दिसते ती आहे तेवढीच ठेवायची, मरू दे. बघूया तिकडे जरा नीट करून तिकडे हे करता येईल, पेरता येईल. तर मला तुम्हाला सांगायचं असं आहे, मला त्या दिवशी आत्याने एक प्रश्न विचारला आहे. अगं माझं काय झालं होतं, मी त्या दिवशी जरा थोडंसं वेगळ्या ह्याच्यामध्ये होते, त्यामुळे मी त्याचं उत्तर आत्याला दिलं नाही आहे. थोडं गडबडीत म्हणा किंवा माझ्या डोक्यात दुसरे विचार चालू होते म्हणा, मी आत्याला काय त्याचं उत्तर दिलं नाही आहे. तर आपण आत्यांना तो प्रश्न आज विचारूया आणि त्याचं उत्तर काय करा मग तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की आत्याने विचारलेला प्रश्न कसा होता तो. एक तर तुम्हाला आत्या आत्यांचं बोलणं वगैरे आवडतं, मग तुम्ही नक्की त्या प्रश्नाचं, आत्यांच्या प्रश्नाचं उत्तर नक्की मला कमेंट्समध्ये द्या. तर आत्या काय त्या दिवशी तुम्ही मला विचारता सांगा बरं, सगळ्यांना सांगा.
हं? अगं म्या म्हणलं होतं त्या मोबाईलमध्ये पैसे पाठवता तुम्ही, ते कसं काय दिसत नाही म्हणून विचारित होती तुला.
बघा आत्यांचा प्रश्न असा आहे की जे तुम्ही एकमेकाला फोनवर पैसे पाठवता, गुगल पे फोनपे जे करता ते का दिसत नाही, असं आत्यांचं म्हणणं होतं. आणि बराच वेळ ते माझ्याजवळ बसलेल्या होत्या आणि मी काय करत होते, माझं चालू होतं पाठवायचं पैसे आणि त्या बसल्या होत्या आणि त्या मला म्हणत होत्या की का गं दिसत का नाही आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. तर मग ह्याचं उत्तर तुम्ही नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. बघा बरं आमच्या आत्या आहेत का नाही हुशार. हा विचार कोणी केला आहे का आत्तापर्यंत की पैसे जाताना कसे दिसत नाहीत? मग आत्यांच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये द्या. मी काय देऊ शकले नाही, पण तुम्ही मात्र नक्की तुमच्या आत्यांचं उत्तर द्या. आहे का नाही आत्या?
हम्म.
चालू आहे त्यांचं गवार लावायचं. आमच्या आत्या ना अनोखा प्रश्न विचारतात, पण एकदम गजब प्रश्न असतो तो, त्याचं उत्तर पण गजबच आता असणार आहे. तर तुम्ही त्याचं उत्तर नक्की द्या. बघा त्यांचं कसं लावायचं चालू आहे, बरोबर चार पाच काकरे आहेत, थोड्या थोड्या अंतरावर असं लावून काढतायत.
गवारीने डोकं खाल्लंय आपलं, आहे का नाही? तर तुमच्या खूप छान अशा कमेंट्स असतात की मला ना मागे एक दोन कमेंट अशा आलेल्या आहेत की आम्हाला तुमच्या गावाला यायचं आहे, तुमच्याकडे राहायला. तर खरंच नक्की या, आमच्याकडे खूप छान असं वातावरण आणि आम्ही रानात राहतो. पहिली गोष्ट तर आम्ही रानात राहतो, त्याच्यामुळे काय बाकीचं हे नाही, खूप छान असं गा रानातलं वातावरण असतं. आत्या खूप लांबपर्यंत आलेत लावत, मी पण जाते. माझा सारा इकडे बघा लावायचं आहे मला. तर आमच्याकडचं वातावरण असं खूप छान मस्त आहे. त्यामुळं ज्यावेळेस तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही नक्की माझ्याकडे या, म्हणजे आमच्याकडे सगळ्यांनी छान असं या. खूप छान असं वातावरण आहे. आणि चला मग आता मी पण लावायला सुरुवात करते. स्पेशल आत्याच्या ह्या प्रश्नावर मी व्हिडिओ केलेला होता की आत्या म्हणतात की हे पैसे दिसत का नाही. आणि जर तुम्हाला आमच्या दोघींचा सोबत व्हिडिओ बघायचा असेल, कारण मला भरपूर असे प्रश्न आहेत की ताई तुमचं गाव कोणतं, तुम्ही म्हणजे तुमचं शेत किती आहे, तुम्ही कुठे राहता, भरपूर असे प्रश्न आहेत. आम्ही दोघी मिळून काय करतो त्याची तुम्हाला उत्तरं देतो. मेथीची भाजी पण खूप छान अशी आता उगवलेली आहे. आपला रानातला भाजीपाला खूप छान असं वाटतं. हे किती म्हणजे रानात आलं का खूप असं भारी वाटतं. आणि इकडे बघा टॅमॅटोला पण आता आहे ना भरपूर अशी फुलं लागलीत. दारात एक झाड आहे, त्याला तर खूप टॅमॅटो लागलेत. आणि मी इकडे थोडासा हरभरा लावला होता, तोही छान उगवला आहे. तर हरभऱ्याची भाजी कोणाकोणाला ओली आवडते तेही तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. मी तुम्हाला ती पण हरभऱ्याची भाजी, ओल्या हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी नक्की तुम्हाला मी दाखवेल. आणि मेथीची भाजी आमची ह्या दोन वाफेतली केवढी सुंदर आली आहे बघा. करडईची भाजी पण इकडे आली आहे. कर्ज करडईच्या भाजीचा गरगट्टा खूप छान लागतो, मस्त लागतो एकदम. ते पण मी तुम्हाला भाजी ज्यावेळेस रानातली निघेल त्यावेळेस नक्की दाखवेल. आता हुरडा आला की हुरडा आणि लसूणची पात, कच्चे शेंगदाणे ती सोबत खायला खूप मजा येते. मग मेथीची भाजी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आमच्या आत्यांच्या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या. त्या खूप लांब गेल्यात. मी पण आता काय करते, लावून घेते हे गवार, कारण उद्यापासनं दुसरी कामं आम्हाला करायची, त्यामुळे ह्या रानात काही यायला वेळ भेटणार नाही. आणि लसूण खुरपायचा आहे, मग तो आम्ही नंतर खुरपणार आहे. एकदा लसूणला पाणी द्यायचं आणि मग लसूण खुरपून काढायचा. तर चला, वातावरण कसं वाटलं आमच्याकडचं कमेंट्समध्ये तुम्ही सांगताच. आणि आत्ताच्या ह्या व्हिडिओला उत्तर द्यायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या एका छान व्हिडिओमध्ये.